प्रकाश टोळंके सर अध्यक्ष महोदय मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये कापसाचं उत्पादन हे पडणाऱ्या पावसावरती मेनता अवलंबून आहे आणि म्हणून उत्पादकता अतिशय शेतकऱ्याला कमी मिळते त्याचप्रमाणे सध्या बीटी टू बियाणं प्रामुख्यानं हा शेतकरी वर्ग बीटी टू बियाणं वा। वापरतोय परंतु चीन किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये आता बी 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 टू ऐवजी बी बी टू म्हणजे बी सेवन बी एट इतकं सुधारित बियाण्याचं वान त्या ठिकाणचा शेतकरी वापरतो वा, वा, आणि म्हणून त्याची उत्पादकता ही निश्चितपणानं वाढते कमी हमी भाव एकीकडे एक उत्पादकता कमी आहे आणि म्हणून मला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की बियाण्याच्या बाबतीमध्ये बी सेवन, बी एट हे बियाणं आपल्या शेतकऱ्याला वापरता यावं त्यासाठी महाराष्ट्र शासन केंद्र शासनाकडे हे वापराच्या बाबतीमध्ये शिफारस करेल का आणि सुधारित बियाणं शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देईल का आता जे दादांनी सांगितलं